तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एकोणतीसावा प्रश्न घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पहिला पार्ट बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन पहिला पार्ट बघून घ्या. चला मग सुरुवात करूया. एकोणतीसवा प्रश्न घेऊया. एक ऑगस्ट हा महाराष्ट्रात कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. तीस नंबरचा घेऊ मित्रांनो, घाशीराम कोतवाल या प्रसिद्ध मराठी नाटकाचे लेखक कोण? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं आहे उत्तर डी, विजय तेंडुलकर. तर विद्यार्थी मित्रांनो, एकतीसावा प्रश्न घेऊया. खालीलपैकी कोणाची महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सुजाता सैनिक, बी. तर बत्तीसवा प्रश्न घेऊया. सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कुमार, सी. भारतीय राज्यघटना डॅश डॅश रोजी स्वीकारण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आलेली आहे. चौतीसवा घेऊया. भारतीय राज्यघटनेच्या भाग रिकामी जागामध्ये मूलभूत हक्क समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, भाग चार अ मध्ये. पस्तीसावा घेऊया. सहा ते चौदा वर्षाच्या सर्व मुलामुलींना मोफत व अनिवार्य शिक्षणाची तरतूद संविधानाच्या कोणत्या कलमात दिलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कलम एकवीसमध्ये, सॉरी मित्रांनो, कलम एकवीस अ मध्ये दिलेले आहे. छत्तीसावा घेऊया. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिळतो त्यास काय असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे जोडाक्षर असे म्हणतात. सदोतीस घेऊया. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वानर झाडावर चढले. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सामान्य नाम. वानर हे सामान्य नाम आहे. अडतीसावा घेऊया. खालील शब्दापैकी डॅश डॅश हे भाववाचक नाम नाही, नाही म्हणलेलं आहे इथं. तर या विद्यार्थी या प्रश्नाचं उत्तर आहे ए शांत. एकोणचाळीसवा घेऊया. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन वचनातील प्रत्यय सारखेच आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी सप्तमी. चाळीसावा घेऊया. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी विशेषण असे म्हणतात.
एक्केचाळीसवा घेऊया. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे संबंधी सर्वनाम. तर विद्यार्थी मित्रांनो, बेचाळीसवा प्रश्न घेऊया. पुढील वाक्यातील संख्या विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. दहा दहांचा गट. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, पृथक्त्वच संख्या विशेषण. तर त्रेचाळीसवा घेऊया. पुढील वाक्याचा काळ ओळखा. जवळ ये की मार बसलास म्हणून समज. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे निसंशय भविष्यकाळ, सी मध्ये. चौवेचाळीसवा घेऊया. ऐवजी या शब्दायोगी अव्ययाचा उपक्रम ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, विनिमयवाचक. पंचेचाळीसवा घेऊया. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील परी या शब्दाचे कोणते अव्ययान्वये अव्यय सूचित होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, न्यूनात्मबोधक अव्ययान्वयी अव्यय. सेहेचाळीसवा प्रश्न घेऊया. गरीब उपाशी राहतील पण स्वाभिमानी विकणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर संयुक्त वाक्य. सत्तेचाळीसावा घेऊया. एखाद्या शब्दावर जोर द्यावायचा असता तसेच मुख्य गोष्ट सूचित करण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, एकेरी अवतरण चिन्ह. तर विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठेचाळीसवा घेऊया. हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण या शब्दसमूहाला खालील पर्यायातून योग्य शब्द सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे तितिक्षा, बी. एकोणपन्नासवा घेऊया. चंद्र या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, शशी. शेष पन्नासवा शेवटचा आणि प्रश्न घेऊया. कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, क्षुद्र माणसं क्षुद्र वस्तूंना भाळतात. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या जनरल नॉलेज प्रश्नपत्रिका जी के क्वेश्चन बघण्यासाठी आत्ताच आपल्या विजेता नाईन फोर सिक्स फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.